आपल्या गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. गेल्या काही दिवसापासून आपल्या भागात प्रचंड पाऊस होत आहे. अतिवृष्टीमुळे अतोनात नुकसान झाले आहे. शेती, शेतकरी, कष्टकरी आणि गावकरी सगळे चिंतेत आहेत. शेतीसह घराची पडझड झाली आहे, जनावरे वाहून गेली आहेत, संसार उपयोगी साहित्य, जीवनावश्यक वस्तूची सुद्धा नासधूस झाली आहे. नदी, नाले, ओढे तुडुंब भरून वाहत आहेत, तरीही अद्याप संकट टळलेले नाही. पावसाची संततधार सुरुवात आहे. राज्याच्या हवामान खात्याने पुढील काही दिवसात काही भागात रेड तर काही भागात काही ठिकाणी येलो अलर्ट दिला आहे. विशेष म्हणजे प्रशासनाने दिलेल्या आकडेवारीनुसार माजलगाव धरणातून चौतीस हजार क्युसेक आणि जायकवाडी धरणातून तब्बल दोन लाख सव्वीस हजार क्युसेक पाण्याचा निसर्ग केला जात आहे आणि दोन लाख पंच्याहत्तर हजार क्युसेक इनपुट देण्यात आला आहे. त्यामुळे कोणत्याही क्षणी आपल्या गंगाखेड मतदारसंघातील नदी, नाले आणि ओढेच्या पाणी पातळीत मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्या मतदारसंघातील सर्व नागरिकांना, विशेषतः नदीकाठच्या नागरिकांना माझी कळकळीची विनंती आहे की कृपया आपण सर्वांनी रात्री घराबाहेर पडू नये, योग्य ती काळजी घेऊन सतर्क राहावे, तसेच एकमेकाच्या संपर्कात राहून सुरक्षित राहावे. काही अडचण आल्यास किंवा धोका जाणवल्यास तातडीने स्थानिक प्रशासनाशी व माझ्याशी संपर्क साधावा. आम्ही आपल्या सेवेसाठी चोवीस तास कार्यरत आहोत. तसेच स्थानिक प्रशासनाने सुद्धा संभाव्य धोका लक्षात घेऊन यंत्रणा सज्ज ठेवावी अशी माझी त्यांनाही सूचना आहे. तरी सर्व नागरिकांनी काळजी घेऊन सतर्क राहावे ही आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे. धन्यवाद.